जय शिवराय मित्रांनो, कालपासून काही प्रश्न वारंवार मनात येत आहेत आणि ते प्रश्न आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना, ते प्रश्न आहेत सन्मान्य राज ठाकरे साहेब यांना, ते प्रश्न आहेत सन्मान्य उद्धव साहेब ठाकरे यांना, ते प्रश्न आहेत सन्मान्य शरद पवार साहेब यांना. आज सन्माननीय बाळासाहेब ठाकरे जिवंत असले असते तर ही घटना ते शांततेत बघू शकले असते का? सन्माननीय शरदचंद्रजी पवार, आपण विकासाभिमुख मुख्यमंत्री आहात म्हणून म्हणताय, आपण शांत आहात या विषयावर, यात काही कळायला मार्ग नाही. आम्ही अजून काय काय सहन करायचं? आम्ही सुद्धा तुमच्यासारखं असंवेदनशील व्हायचं का? प्रश्न आहेत नितेश राणेजी यांना. हिंदू हिंदू म्हणून आपण वातावरण नेहमी पेटत ठेवतात, या विषयावर आपण शांत आहात. प्रश्न आहेत त्या प्रत्येक आमदार खासदारांना, एक दोघं सोडून बाकीचे सगळे शांत बसलेत. नेमका आम्ही तुमच्याकडनं काय शिकायचं? भविष्यात महाराष्ट्र कसा असणार आहे याचं तुम्ही उदाहरण देताय का? जो काय अन्याय झालाय त्याचं फुटेज असताना देखील, पोलीस तपास, सीआयडी तपास असताना देखील तो मूत्र विसर्जन करतोय का मृत व्यक्तीच्या चेहऱ्यावर, हे न्याय व्यवस्था देखील बघते. तीन महिने झाले, मग अजून याच्यावर न्याय का होत नाहीये? याच्यावर न्याय तुम्हाला जनतेकडून मिळवून घ्यायचा आहे का फडणवीस साहेब? तुम्हाला जाती जातीचा वाद हा पेटत ठेवायचा आहे का? पुन्हा जनता तुम्हाला रस्त्यावर उतरवायची आहे का? नेमकं तुम्हाला सिद्ध काय करायचंय? आम्हाला रोजगार नाही, आमच्या लेकरांना व्यवस्थित शिक्षण नाही, वाळू माफिये मोकाट सुटले, दारूचे धंदे मोकाट सुटले, देहविक्राचे धंदे मोकाट सुटले, हे सगळं आम्ही मागं टाकलं, सोडून दिलं. मात्र अशा पद्धतीनं हत्या होणार असेल आणि तुम्ही शांत बसणार असेल तर नेमकं दहावी पास झालेल्या, बारावी पास झालेल्या विद्यार्थ्यांनी आपल्याकडनं काय शिकावं? महाराष्ट्राचं आदर्श उदाहरण म्हणून नेमकं कोणाकडे बघावं? हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. आणि आमच्यासारखे नवीन राजकारणात येऊ पाहणारे तरुण, आम्ही कोणाला आदर्श मानायचं? आम्ही सुद्धा वेळोवेळी संवेदन असून, संवेदनशील असून तुमच्याकडे बघून आम्ही देखील असंवेदनशीलता अंगीकृत करायची का? आम्ही सुद्धा गेंड्याच्या कातडीचं व्हायचं का? हे चालूच राहणार, हे होतच राहणार असं समजून आम्ही सुद्धा डोळे मिटून घ्यायचे का? असे एक ना अनेक प्रश्न डोळ्यासमोर येत आहेत.
एकीकडे अत्यंत क्रूर अशी घटना झालेली असताना देखील अजित पवार मागच्या तीन महिन्यापासून धनंजय मुंडे यांना वाचवतायत. धनंजय मुंडे यांचा त्या वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न आहे. ज्या अजित पवारांची स्वतःची बायको लोकसभेला निवडून आले नाही, त्यांचे चाळीस बेचाळीस आमदार निवडून येतात कसा येतात कसे, हा प्रश्न स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांनी विचारला. तो खरा आहे, आम्हाला इथे खुपतंय, आम्हाला इथे जाणवतंय. मात्र त्या सगळ्या गोष्टी मागे टाकून आम्ही विसरून पुढे निघालो आणि पुढे हे असं तुम्ही वाढवून ठेवलंय. न्याय व्यवस्था, कायदा सुव्यवस्था ही फक्त गरिबांसाठीच आहे का? आठ हजार कोटी रुपयाची संपत्ती असलेला एखादा माणूस न्याय व्यवस्थेत, कायदा व्यवस्थेत अडकत असेल आणि तुम्ही त्याला मोकाट सोडत असेल तर आम्ही सुद्धा पैशाच्याच मागे पळून माणुसकीला काळीमा फासायची का? नेमकं काय उदाहरण तुम्ही महाराष्ट्राला देताय हे या ठिकाणी कळना झाले. आणि म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही साहेब म्हणायच्या लायकीच्या राहिलेले नाहीयेत, कारण एवढं गलिच्छ राजकारण आपण या ठिकाणी करतात. आपण पक्ष फोडले, आपण संघटना फोडल्या, आपण एकमेकांचे काटे काढले, आम्ही स्वीकार केलं. आपण जाती जातीमध्ये तेढ निर्माण होईल असे या ठिकाणी प्रसंग निर्माण केले, त्यावरही आम्ही सक्षम आहोत. मात्र अशा कायद्यावर मुतणाऱ्या माणसाला तुम्ही पाठीशी घालणार असाल, यांना तुम्ही फाशी देणार नसाल. महाराष्ट्रात या अगोदर तरी असे प्रकरण झालेले नाहीत. मग दलित बांधवावर झालेला अत्याचार असेल, अठरा पगड जातीवर झालेला अत्याचार असेल, वेळोवेळी या ठिकाणी आंदोलनं मोर्चे करण्यात आले. मात्र या ठिकाणी एवढ्या घृण पद्धतीनं, विचित्र पद्धतीनं, राक्षसी वृत्तीनं हे सगळं प्रकरण झालं. याच्यावर काही आमदार न्याय मागतायत, एक दोघंच आहे बिचारे ते. तुम्ही अत्यंत शांतीनं हे सगळं कसं बघू शकतात? देवेंद्र फडणवीस साहेब, तुमच्यातला माणूस मेलाय का? हा प्रश्न रात्रभर मला या ठिकाणी पडत होता. एक वेळ अशी होती की तुमच्याकडे एक चांगला नेता म्हणून आम्ही बघायचो, तुमचं भाषण आम्ही ऐकायचो आणि कुठंतरी आदर्श नेता आपण देखील देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यासारखं व्हावं असं वाटायचं. मात्र तुम्ही किती कपटी आहात, नीच वृत्तीच्या, तुमच्या पोटात किती काळं आहे हे काल रात्रीपासून आमच्या डोक्यात येतंय. तुम्ही पुन्हा जाती जातीमध्ये भांडणं लावण्यासाठी हे प्रकरण असंच मोकाट वाऱ्यावर झुलत ठेवलंय का, हा प्रश्न आमच्या डोळ्यासमोर येतोय. असो, आमच्या देखील शरीरात छत्रपती शिवरायांचं, छत्रपती संभाजी महाराजांचं, आमच्या डोक्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, शाहू फुले आंबेडकरांचे विचार आहेत. आम्ही शांत तर बसणार नाही आहोत. मात्र लक्षात ठेवा, तुमच्या या हलगर्जीपणामुळे, तुमच्या या कृत्यामुळे महाराष्ट्रात एक वेगळा मेसेज केलाय. घराघरात लहान पोरांनी ते फोटो बघितलेत, घराघरातील आई बहिणींनी ते फोटो बघितलेत आणि असे ते फोटो आहेत जे की अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे. आज महाराष्ट्राच्या तोंडावर, मुख्यमंत्र्याच्या, गृहमंत्र्याच्या तोंडावर कुणीतरी मुतल्याचा भास होतोय आणि त्या मुतल्याचा वास देखील या ठिकाणी येतोय. देवेंद्र फडणवीस साहेब, आणि तुम्हाला बघितल्यावर वारंवार त्या गोष्टीची आठवण येते. एवढंच एक सांगतो, आम्ही तर बाहेर उतरणार आहे, आम्ही तर न्याय मागणारच आहे, पण तुमच्याकडनं ही भावना आम्हाला मुळीच कधी नव्हती. तुम्ही एक संयमी, हुशार, अभ्यासू व्यक्तिमत्व वाटत होतात, पण तुम्ही देखील कपटी आणि राजकारणापोटी तुमच्यातला माणूस मेलेला आहे असं कुठेतरी जाणवतंय. एवढंच या ठिकाणी बोलतो. धन्यवाद.